नमस्कार, Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत
मनोरंजनात्मक दिनविशेष.
कायदेविषयक विविध माहिती.
आजच्या दिवसाच्या घडामोडी.
आजचे मजेदार दिवस आणि खूप काही मज्जाच मज्जाच.
गंमतीशीर विविधा यामध्ये गमतीशीर व्हिडिओ क्लिप, विनोदी चुटकुले, विशेष माहिती, संस्कृत सुभाषित व वृत्तवेध इत्यादी माहिती पाहणार आहोत.
प्लीज आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व छानसा कमेंटही करा. चला तर व्हिडिओ बघूया.
या फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट। हालांकि आइंस्टाइन ने कई सिद्धांतों की खोज की, अन्य दो जिन्होंने E is equal to M C square और सापेक्षता के विशेष सिद्धांत को रेखांकित किया, आइंस्टाइन के करियर और पहला सापेक्षता का सिद्धांत प्रभावित करता है, सामान्य सापेक्षता के रूप में जाना जाता है। विशेष सापेक्षता के सिद्धांत ने वर्णन किया। उनका मानना था कि उनका मस्तिष्क उनकी प्रयोगशाला है और उनका फाउंटेन पेन उनका उपकरण है। को एल्बर्ट आइंस्टाइन प्रिंसटन स्थित इंस्टीट्यूट फॉर एडवांस स्टडीज़ के अपने कमरे में थे। इस दौरान उनके पेट में अंदरूनी रक्त स्राव शुरू हो गया। उन्हें अस्पताल ले जाया गया। अठारह अप्रैल उन्नीस सौ पचपन की सुबह एल्बर्ट आइंस्टाइन का प्रिंसटन अस्पताल में छिहत्तर वर्ष की आयु में निधन हो गया।
घूंघट में हर कली थी, रंगों में ना ढली थी। आया है अब के मौसम कैसा खुमार बनके, मेरे दिल में यूं ही रहना हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके।
आणखी त्यांना काय सांगितलंय?
होय साहेब.
काय?
देशी म्हणजे I mean Marathi शब्द आठवायला मला जरा बाबा जरा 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 मी विलायतेत पाठवला आणि तेथून एम ए आणि एफ आर ई ऐसे प्लीज.
Shall I send you a glass of beer? ज्याला आम्ही कृष्णावतारी अठरा अध्यायाची भगवद्गीता सांगितली तो.
आणि तो आपल्याला दिसला महाराज.
आणि मग काय डोळे मिटून बसला होता?
असं तरी कुठे म्हटलं मी बघत होतो.
बरं, तुम्ही बाहेर जेवढं काय?
चारशे एकोणीस, चारशे एकाहत्तर, चारशे सहासष्ट आरोपीला दोषी ठरवीत आहे. सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा मी आरोपीला ठोठावीत आहे.
घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण.
त्यांच्या गझला व कविता हृदयनाथ मंगेशकर, लता मंगेशकर, आशा भोसले, सुरेश वाडकर यांनी गायल्या आहेत.
जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे. रक्तांमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. शुक्राची ग तू चांदणी, लाजू नको ग नाही कुणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला करो करी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झाला करो करी. मायाच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
वांगी तोडते मी रावजी,
हे मायाच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
वांगी तोडते मी रावजी रावजी, हात नका लावूजी, पाहिल कुणीतरी.
राह या रावेला लांगावदे.